नमस्कार मित्रांनो, मी विकास गोठणकर Bhatkya khadad चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. आज मी एक नवीन व्लॉग घेऊन आलो तुमच्यासाठी. या व्लॉगमध्ये मी तुम्हाला Kharghar मध्ये आज आम्ही फिरायला आलो आहे, माझे भाऊ सगळे. तर आत्याच्या घरी आम्ही फिरायला आलो आहे. ॲक्च्युली मी काल रात्री आलो होतो. तर या व्लॉगमध्ये तुम्हाला सगळं आम्ही काय काय मजा मस्ती केली, रात्री barbecue chicken बनवलं, काय काय नवीन नवीन सगळे पदार्थ बनवले, ते खाल्ले सगळे आत्याच्या घरी, हे सगळे या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आणि तुम्ही जर या भटक्या चॅनेल Bhatkya khadad या चॅनलवरती नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे फ्युचरमध्ये नवीन व्लॉग येणार असतील तर तुम्हाला पाहायला भेटतील. तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल. आता आम्ही पुढे या व्लॉगमध्ये तुम्हाला pandavkada वगैरे धबधब्यावर जायला जर भेटलं तर तिकडे फिरायला जाणार आहोत, नाहीतर मग एक्स एक्सकॉन करून टेम्पल आहे तिथे जाणार आहे, तर ते पण तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला भेटेल. तर व्लॉग पहा पुढे शेवटपर्यंत.
काल पण लेटच झोपलो, काल पण दोन वाजताच झोपलो,
आता मी जातोय पुढे. धन्यवाद. और कुछ लोग अभी आ रहे हैं जो आप देख सकते हैं यहाँ से.
आम्ही विदाउट कोणाचं इंट्रोडक्शन नाही आलेलो.
हा, ते तुम्हाला तर यायलाच पाहिजे तसं.
आम्ही लहानाचेच ना.
और अभी अभी आ रहे हैं सब लोग. आणि आमची इथे तयारी चालू आहे आता जेवणाची. झालं ते का दोघ जण आले. आता आम्ही chicken आणायला चाललोय. रात्रीची वेळ आहे आणि रात्रीचे वाजलेत आता नऊ. आम्ही chicken आणायला जातोय तिकडे शॉपमध्ये Kharghar ला. हे बघा सगळे आम्ही इकडे भाऊ आहेत सगळे माझ्या इकडे. आम्ही chicken आता तेच प्लॅन करतोय किती किलो घ्यायचं आहे. आम्ही रात्री barbecue करणार आहोत, तर त्यासाठी ही प्लॅनिंग चालली आहे.
Left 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 left.
बहकी सभी जुबां है, हम हैं हजारों में, अब की कमी जरा है, हर चीज खास है, अब है जो है वो समा है, तुम रह सकी तो रबा है, अब है जो है वो समा है, तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी, ऐसी जीत अब चाहे जिंदगी है।
हा
प्रोटीन तुमच्याकडे प्रो तुमच्याकडे प्रोटीनची पावडर खाऊन
आता आम्ही chicken शॉपला पोहोचलोय. तर chicken पाऊस आलाय थोडा, पावसामुळे सगळ्या छत्री उघडून ओपन आहे. तर दिसत आहेत काय बघा, चीन डपाक डमडम.
संदर्भ भेटे का?
ऊर्जेसाठी आपला हीच घेऊक लागेल. ऊर्जा खूप आहे त्याच्यात.
गटाऱ्यासाठी तुम्ही इथून कोंबड्या खरेदी करू शकता. gatari special.
ह्याच्यात सांग कोण कोणाची बायको आहे.
हा आज चला
गावठी कोंबडी
मापता तो
मजा येता मेला गावठी खावचा, पण आपल्याकडे नाही घेऊचा गावठी.
नको गावठी नको.
नीट धुवा रे. तंदुरीसाठी आपल्याला इथे आता हे बनवायचं, हे आपलं हे पण धुवा लागणार आहे. आणि कोळसा, कोळसा कुठे आहे? कोळसा तिकडे आहे राजू, त्या साईडला. तिकडे कोळसा आतमध्ये आहे. हा ह्या पिशवीत कोळसा आहे. आता धुवून घेतोय जरा तंदुरीसाठी. अनिल तिकडे बसून टाइमपास टी व्ही बघतोय, आम्ही इकडे कामं करतोय.
Chicken leg piece.
Chicken leg piece.
Chicken leg piece.
हे काय करताय?
Chicken chicken हे सकाळसाठी, सकाळसाठी
ए दही पडतंय.
ते काय दही ठेवायचं ना.
दाबू नको, दाबू नको, दाबू नको.
दहीतलं पाणी काढतो.
हे barbecue चं आहे ना,
barbecue
हे barbecue आहे.
आणि हे उद्यासाठी
हे उद्यासाठी.
रस्सा उद्यासाठी
लेग पीस बघायचं. Leg piece,
Chicken leg piece.
Leg piece ते दोन तुकडे केले खरं तर.
दोन तुकडे केलेले आहेत. आणि आम्ही आता इथे जेवणार आहोत.
सव्वा अंथरूण घालून झोपतो.
सव्वा दहाला, हा सव्वा सव्वा दहाला
तो लवकर आपण जेवायला.
हा रात्रीचा मेन्यू आहे आणि आता सव्वा दहा वाजलेले आहेत. आणि उद्याचा मेन्यू तुम्हाला उद्या दिसणार आहे.
आमचा फिक्स होता.
आता पुलाव पुलाव बनवलेला आहे.
ए, मीठ मीठ घ्या कोणाला पाहिजे. हा, घे, हे घे. हम्म, हे घे बाबू, पाणी पुढे करा.
बरोबर आहे मी.
आणि भूपेश.
ते चंक्स मध्ये मीठ नाही लागलं ना तू व्यवस्थित.
पाणी घ्या.
जर तुम्ही फेकणार असाल तर तो नंबरच असला पाहिजे. हे असे
रिव्हर्स रिव्हर्स नाही पाहिजे.
रिव्हर्स वगैरे काय पाहिजे?
हे असे पत्ते नाही पाहिजे.
नंबरच पाहिजे.
नंबरच पाहिजे, ठीक आहे. आणि दोन पत्ते राहिले असेल ना तर आपण दुसरा सेकंड लास्ट वाला पत्ता फेकतो, तर Uno वन बोलायचं, म्हणजे माझ्याकडे एक पत्ता राहिलाय.
राहिलाय.
हा. आणि मग ज्या शेवटचा पत्ता फेकणार तेव्हा Uno बोलायचा आणि आपण बाहेर.
म्हणजे संपलं. आणि तो कलर, हा, आणि तो कलर तो कशावर पण टाकू शकतोस तू.
हा.
हा जो कलर तो एनी पत्ते पे भेज सकता है तू वो.
पण पत्ता लावू शकतो.
ये क्योंकि ये चार ही कलर का पत्ता है.
चेंज भी कर सकता है.
रिव्हर्स असेल.
ड्रॉ फोर आहे, ड्रॉ फोर म्हणजे तू टाकणार, तुझ्या नंतरचा मग चार उचलेल.
Draw four.
माझ्या माझ्या नंतर अनिल आहे, तर मी हे चार पत्ते टाकणार.
तो चार घेणार.
हा.
समोरचा चार उचलणार.
समोरचा चार उचलणार.
चार उचलू शकतो त्याच्यात गेट मधून.
मला पण यायचा पहिला. आता आठवत नाही रे, आमका पण आठवत नाही आता.
पहिलं काय करायचे की चार पत्ता टाकला तर तुझ्याकडे पण चार, तर तू चार टाक आणि मग समोरचा आठ उचलेल.
चार, हा.
तर तसं नाही. त्या लोकांनी उनोवाल्याने वेबसाईटवर टाकलेलं की जर मी चार पत्ते टाकले तर तुला उचलायचे, तर तू त्याच्यावरती अजून चार टाकून दुसऱ्याला आठ नको उचलायला.
चार घ्यायचे. तू त्याच्यातले
हा, नाही तर तू आठ टाके तसं, तू म्हणतो आठ टाक म्हणून.
रिव्हर्स वाला काय आहे? रिव्हर्स वाला.
रिव्हर्स मध्ये आता मी खेळतोय आणि रिव्हर्स टाकला, आता मग ह्याची टँक नाही, ह्याची टँक भरले.
आता तिकडे-
परत अशी फिरणार.
barbecue च्या इथे कोळसा जळतोय, अजून तयार व्हायचा आहे. त्याच्यानंतर आम्ही barbecue बनवणार आहे. तोपर्यंत आम्ही गेम खेळतोय Uno चा.
पण आहे.
हा, स्किप पण करू शकतो. स्किप टाकायचा म्हणजे तुझी टँक स्किप.
ओके, म्हणजे पुढच्याला टाकायचं.
पुढच्या
तो आपल्या घेऊ हो.
पत्ता तुझ्याकडे पाहिजे.
ह्याच्यामध्ये तू कलर चेंज करू शकतो.
चेंज करू शकतो हा.
म्हणजे समज तुझ्या आता इथे लाल चालू आहे, तर तू हा कलर टाकून तुला कुठला कलर पाहिजे
कुठला कलर पाहिजे तो
तुझ्याकडे नाही आहे समज तुझ्याकडे नाही आहे तर तू टाकू
तो टाकून तुला कलर टाकायचा.
हा पत्ता तुझ्याकडे आहे.
शकतो.
सॉरी.
दुसरं नंबरवरती नंबर टाकू शकतो.
पहिल्यांदा मी खेळू.
हा.
दोन पत्त्यान खेळू.
त्याच्यामध्ये समज आता पा- पाच कलरवर कलर टाकायचा, नंबर कुठला पण असेल चालेल, पण तुझ्याकडे पाच नंबरचा येलो कलर आहे तर तू
कलर कलरवर कलर टाकायचा.
पाच वर पाच yellow टाकू शकतो.
टाकणार, मग सगळे येलो चालू करणार.
हा, असं.
कलरवर कलर, नंबर.
मी खेळलो होतो रे, आता मी एकदाच खेळलो ते पण गो- याला.
आम्ही भरपूर खेळलो.
आम्ही भरपूर खेळायचो.
लहानपणी हीच काम आहे.
देवबागला गेलो होतो ना तेव्हा.
आमची कामं हीच आहे.
लहानपणी आम्ही हेच खेळलो.
तेरा तेरा.
तेरा तेरा.
किती जण खेळणार आहे?
लाईन में.
सब लोग है ना, सब लोग खेलते हैं.
तेरा तेरा पुरे के सबको?
तेरा तेरा.
हे इकडे झालंय.
नाही पुरणार.
तेरा तेरा नाही पुरणार.
तेरा तेरा नाही.
रेडी, हे झालंय.
सात सात करूया.
हा, सात सात दे.
सात सात.
बाई खेळ तू.
कलर चेंज कर रे, कलर चेंज कर दादा.
रिव्हर्स.
बाकी गेलं.
परत झालो एक तो कमी होऊन दे.
चाकरे.
उठव. उचल.
कर जमा.
कर जमा, कर जमा.
वर पाचची.
दोन दोन
टाक मग दोन, हा, चल.
उगत तरी उचलता.
दोन होतो माझ्याकडे, बघले नाही मी.
चल उचल. ए, पाचची पाचची खेळ किती पत्ते?
त्याच्याकडेच लय आहे, तो संपणारच नाही एवढ्यात.
पत्ते हँडल करताय.
दोन.
दोन घे.
माझ्याकडे होत नाही वाटतं. माझ्याकडे
एवढे पत्ते आहेत की जतीन आणि अन्या दोघे मिळून पत्ते खेळतात. आता आता
अरे दिसत नाही.
गेला.
विकास फोटो पाठव.
खायचो आता काढतो त्याचं.
लाल लाल वाला, लाल.
आठ टाक पटपट, बुलूट टाक रे.
आठ.
आठ आठ माझ्याकडे आठ आहेत, माझ्याकडे नाही आठ.
आठच नाही तर रेड दोघांपैकी एक टाक.
जाऊ दे, माका जमा करूक लागत वाटतं.
आला.
तेल लावायला पाहिजे होतं.
नाही.
अरे मस्त चारच झाले होते रे मगाशी माझे.
नाही आला.
ग्रीन मुळे सगळे उचलायला लागले.
घे घे घे.
एका वा वा वा, वा.
लाल पण घेऊन जा.
विक्या वाढतोय वा.
घे घे.
तुझ्यासोबत हा कोणतरी.
माझ्याकडेच येतात बाबा सगळे, संपतात की येतात की ना आठ. आलो आलो आलो. रिवर्स रिवर्स हे बोप्या रिवर्स.
रिवर्स.
काय रेड?
आणि chicken अजून बनतंय, आम्ही chicken बघूया आता कधी बनते मग खाणार.
कोणता कलर टाकायचा? रेड.
रेड रिवर्स तिकडनं घ्या.
तू उचल आता.
आलो आलो.
परत रिवर्स आले की नाही?
स्किप में बैठ.
बच्चा.
तू घे.
बरं आलं skip झालं.
भरा पड़ा है उसके पास.
पाऊस आलो. वारा आला.
हम्म. कितना पानी वेस्ट होता है.
ये गेम अभी उसके बाद जाएगा.
ये ना?
रिवर्स छूट के उधर chicken खिला के हो गया, अपना गेम नहीं खत्म हो रहा है.
उठाओ तुम लोग.
आठ नंबर है.
रुक ना, इसको नहीं भेजने का अपने को घर पे. असा आवाज आला.
ये गलत है यार.
Uno.
इस्तव
दादा येलो.
इजाला इस्तव.
नाही.
दादा क्या?
नमस्कार मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत अ, दहा अकरा वाजलेत अकरा वाजलेत आणि आम्ही आता नाश्ता करतोय. आणि नाश्ता करून आम्ही बाहेर फिरायला जाणार आहे. हे बघ, इकडे नाश्ता खायला ह्या लोकांनी चालू केलेलं आहे. इकडे काय खातं काय, इकडे नाश्ता बनवत आहे.
ब्रेड लागेल का?
तर आपण अनिल अनिल गुरव.
Made by me.
त्याच्या एक मेडा एक मेडा एक पण नाही बनवला मी आणि म्हणता मेडा इथे जतीन बनवत आहे ते बघा.
Made by me.
आणि हा नाश्ता ऑमलेट पाव आहे आणि तो बाजूला त्याचा कोण आहे?
खूप काम करत Made by me because I am a head chef. I just give any I just give
वो हाथ हाथ में वो सामान देता है, उसको क्या बोलते हैं? तेरे को वो सामान देता है वो, कौन रहता है वो?
हेल्पर.
हेल्पर. वो बाजू में उसका हेल्पर है.
बाहर लेके जाए नहीं.
वो सामान देने वाला है ना, ये बस बनाने वाला शेफ है, वो हेल्पर बाजू में उसके.
ये उससे सामान बार बार दे.
सामान बराबर दे.
उन लोगों को आने तो दे.
ये इधर साले भुक्कड़ लोग पहले से चालू हो गए.
त्याने आम्हाला ठेवलं नाही, ते सगळं ठेव- हे करून ठेवलंय. बघ, खायला चालू केलेलं आहे. सॉस पाहिजे तर घ्या, सॉस पण घ्या. सॉस असेल ना रे? हे जगू, जतीन सॉस भी डालेंगे ना उसमें?
इसमें
त्याच्यात त्या आमलेट पाव बरोबर.
तुम्हाला पाहिजे तर टाका.
हा, ते सॉस खातायत, त्यांना पाय- पाहिजे तर घ्या. तुम्हाला पाहिजे का रे सॉस? आणि मी पण आता खातो, नाही तर हे साले संपून टाकेल सगळं. पटापट जातो, खाऊन घेतो. त्यानंतर आपण फिरायला जाणार आहे बाहेर. त्यासाठी हा व्लॉगमध्ये लास्टपर्यंत बघत राहा व्लॉग. तुम्हाला सगळं इकडचं Kharghar चं निसर्ग दाखवणार आहे मी. तर लास्टपर्यंत बघत राहा व्लॉग. धन्यवाद. तिकडे पुढे भूपेश, प्रथमेश, जतीन, दादा, जिग्नेश, विशाल आणि अनिल मागे आहे. ताकाशी कुठला आहे? ताकाशी का फॅन कुठला पण आहे. घेन घेन्स जेन्स शूज काय माहिती बाबा. हे चायनीज, कोरियन कुठले गँग आहे, त्यांचे फॅन आहे ते. आणि आम्ही आता तिकडे फिरायला जातोय.
इथून आपण आलो ना काल?
नाही, इथून आलो असतो.
काल रात्री आलो ते chicken घेऊन.
काल रात्री
chicken घेऊन इथूनच नाही आलो.
नाही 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 नाही, दुसरा मैदान तो त्या साईडला.
अच्छा, अजून एक असं दुसरं मैदान पण आहे का?
हा.
हे आपण दुसरीकडे जातोय का आज?
हम्म.
होंडाच्या शोरूमच्या तिकडून नाही चाललो.
नाही.
कन्फ्युजन होतं.
इकडे सगळे मोस्ट मोकळे रस्ते आहेत. इकडे एवढी लोक जास्त वस्ती आहे, पण लोक सगळी कमी असतात रस्त्यावरती. आमच्या इकडे जाल तर खूप लोक भेटतील तुम्हाला.
प्लॉट सेलवरती.
स्कॅन करताना विकायची डिटेल मिळत असतील ना?
हा, सिडकोचाच आहे. हा, पूर्ण एक बिल्डिंग बांधू शकतो.
लेने का और खुद का बांधने का.
बहकी सभी जुबां है, हम हैं हजारों में, अब की कमी जरा है, हर चीज खास है। अब है जो है वो समा है, तुम रह सकी तो रबा है।
पाऊस आलेला आहे, पाऊस.
अब है जो है वो समा है, तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी, ऐसी जीत अब चाहे जिंदगी है।
पाऊस आलेला आहे जोरदार. कपडे उघडे घाला.
हे बघा इथे सगळे आता पावसाळा चालू झालेला आहे इकडे एकदम Kharghar मध्ये. धबधबा धबधबा जायला भेटणार नाही कारण धबधबा बंद आहे दरवर्षीप्रमाणे. आम्ही दरवर्षी येतो पण दरवर्षी कधी कधी भेटतो धबधबा चालू, तिकडे जायला देतात. आता यावर्षी अलाउड नाही आहे तिकडे, खूप लोक तिकडे डुबतात पाण्यामध्ये, त्याच्यामुळे यावर्षी पण धबधबा pandavkada Waterfall बंद आहे. आम्ही आता बघू तिकडे पुढे जातो, काय भेटतं तिकडे व्हिजिट करायला ते बघतो. कालपासून खूप पाऊस आहे तिकडे, सगळीकडेच पाऊस आहे, हाय अलर्ट आहे, तरी पण आम्ही बाहेर फिरतो.
फोटो पाठवायचे बारके बारके धबधबे पण आहेत.
तो pandavkada Waterfall आहे, खूप लांब आहे इथून, जायला तर भेटणार नाही कारण तिकडे अलाउड नाही, रेस्ट्रिक्टेड एरिया. तुम्ही इकडून बघू शकता फक्त खालून. लोक इथून रस्त्यावरून धबधबा बघून रिटर्न जातात, इकडे अलाउड नाही. जेव्हापासून पाण्यात डुबायला चालू झाली तेव्हापासून सगळ्यांनी pandavkada वॉटरफॉल्स. ते तिकडे टेम्पल आहे, गुरुद्वारा.
है। सहनी हमें सजा है, हम हैं हजारों के, सबकी नजर यहाँ है, हर चीज राज है।
असं काय नाही, हे इथे जायचं आतमध्ये नव्हतं.
अब है जो है वो समा है, तुम रह सकी तो रबा है। अब है जो है वो समा है, तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी, ऐसी जीत अब चाहे जिंदगी है।
Kharghar चा हा गुरुद्वारा आहे.
ऐसी जिंदगी हम छुप छुपाए, हम ना आए आए हम ना आए, ऐसी जीत छुप छुपाए, ऐसी जीत हम न पाए, ऐसी जिंदगी हम छुप छुपाए, अपना आए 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 हम ना आए, ऐसी जीत छुप छुपाए, ऐसी जीत हम न पाए, ऐसी जीत।
मित्रांनो, आता इथे गटारीची party चाललेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आमचा मेनू.
अंजलि ने घर से निकाल दिया
आणि ह्याच्यामध्ये chicken आहे,
क्या मेहता साहब आप भी
chicken leg piece,
आज आप ऑफिस नहीं गए?
Chicken leg piece.
दो अर्जेंट Article लिखने थे तो बॉस बोला पहले कंप्लीट कर लो फिर ऑफिस आ जाओ, इसलिए रुक गया।
इकडे कांदा आहे. आणि आम्ही आता इथे गटारीची party करणार आहोत.
तो आर्टिकल तो दिख नहीं रहा, तो पेपर पढ़ रहे हो, ज्ञान वर्धन कर रहे हैं।
काय फोटो काढतोय का ते? हे आमच्या आजीने बनवलंय.
मेहता साहब के इंग्लिश पेपर
हे आमच्या आजीने बनवलं आहे, आत्याने बनवलं आहे.
आजीच्या हातचं.
अच्छा मेहता साहब, एक मिनट के लिए पेपर दे सकते हैं?
आजीच्या हातचं माझ्या आवडीचं.
किराया लगेगा बस।
ते ते बघितलंय का? आई आईच्या हातचं माझ्या आवडीचं.
एकच आहे आता फोटो.
क्या देख रहे हो भिड़े, कोई खास खबर है क्या?
पास.
वायफाय not connected लिहिलंय.
अरे राशि बढ़
वायफाय बंद केलं वाटतं तुम्ही लोकांनी.
पास करा.
नेटवर्क गेलं.
चला चला.
तो कागदाचा.
You may earn some unexpected income. Lucky day for all age group.
धन्यवाद मित्रांनो हा व्लॉग शेवटपर्यंत बघण्यासाठी. पण आम्हाला श Waterfall ला जाता आलं नाही, तिकडे रेस्ट्रिक्शन आहे, कारण सगळे लोक वाहून जातात धबधब्यामध्ये. त्यामुळे आम्ही तिकडून रस्त्यावरूनच तो Waterfall पाहिला आणि रिटर्न आलो. तर हा व्लॉग शेवटपर्यंत शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. भटक्या खादाड्या चॅनलला मग सबस्क्राईब करा आणि हा व्लॉग तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि कमेंट करा या व्लॉगवरती. धन्यवाद.